ऐपा पोरी हो, आता तुमले पित्रसबद्दल मी थोडी माहिती सांगस, ती तुम्ही ऐकी घ्या. या पंधरवाडामान आपला पूर्वज असले शांती मिळासाठी आपण पितृ पित्र करतस. माणस मराना आगला दिवस आपला पित्रसनं पित्र राहतस आपला इथे. त्या पित्र कसा करानात, आमंत्रण देवासाठी आपण खाट किंवा दोन खुर्च्या, त्यासनावर दोन बसकर, सुपारी, गिलकीनं पान, फुलं ठिसनी आणि त्याने पूजा करानी. आणि पूजा केल्यानंतर पुढलं कोण आणि त्यासना नमस्कार कराना आणि त्यासले आमंत्रण देवानं, आज पित्र शेत तुम्ही जेवायला या.
त्यानंतर
आणि नंतर आपला जो दरवाजा शे त्याला उमरट रास, ते उमरट शेण गोमतीर गाई सारी काढानं आणि सारल्यानंतर त्याला गणगोळी आणि कुंकुन्या रेषा ओढाण्यात,
शेण. चालद्या चालद्या.
हां रेषा ओढाण्यात रेषा ओढल्यानंतर दही भात तूप एकत्र कराना आणि ते दही भात तूप एकत्र करीसनी गणगोळे आणि कुंकुन्या रेषा ओढाण्यात आणि दही भात आणि काय रस्ते तूप घेवानं ते गिलकीना पानवर थोडंसं नैवेद्य दखाड देवाना आणि बाकीना नैवेद्य इस्तोवर टाकाना आणि आमंत्रण देवानं त्यासले की म्हणा घरा श्राद्ध शे.
तूप.
आणि आपली पूजा केल्यानंतर एखादा पोरगावरी ते दारून वलांडी घेवानं मजार बाहेर करायला लावानं पोऱ्याले. हाय वहिनी दारणी पूजा.
चालतं.
हां, आता मग स्वयंपाक स्वयंपाक काय करायचा? स्वयंपाक असं करानं, पोळ्या, गवा गवनी खीर, कढी भात, आळूण्या वड्या, उडीदना वडा, भजे, कुरडई, पापड, तिथून नाही तर गिलकं, चक्की, गवार, भेंडी असं स्वयंपाकात पाचीवाना आपल्या येवायला पाहिजे.
चक्की. गवार.
आणि मग दोन ताटं करानात, एक सवाशिन्न एक पित्तरनं. सवाशिन्ना ताटातलं सवाशिन्नी घास काढाना, सगळ्या वस्तू काढीसनी आणि त्या चुला जातीत आणि सवाशीन बसल्यानंतर पित्तरना घास घेवाना तो तवावर टाकाना. तवावर घास टाकल्यानंतर त्यांना तूप टाकाना आणि पाणी बोवाडाना तवाले. ते वैन का मग त्यासले पोटभर जीव घालं का आपला पूर्वज असले आपण सांगा ना, आप्पा माय आज आम्हाला घर पित्र होता तर तुम्ही.